Hello friends, मी मेघा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते आहे आणि आज आपण बनवणार आहोत मिक्स व्हेज भाजी, रस्सा भाजी. तर हिवाळ्यात खूप साऱ्या भाज्या येतात, वेलभाज्या वगैरे, तर त्याचं मिक्स करून मी भाजी करणार आहे आता. तर ती खूप छान आणि एकदम चमचमीत सुंदर लागते आणि सगळ्या भाज्या पण खाता येतात. आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया आता. इथे आपण घेतलं आहे पापडी घेवडा घेतला आहे, शेंगदाणे, वांगं, गाजर, ओला हरभरा, ओला वाटाणा हे सगळं घेतलं आहे आपण ह्याच्यामध्ये. जे मिक्स आपल्याला वाटेल त्यात तुम्ही बटाटा, फ्लॉवर सगळं घालू शकता. घेवडा घेतला आहे त्याच्यामध्ये मी. तर हे सगळं जे घेतलं आहे ना त्या थंडीतल्या येणाऱ्या भाज्या आहेत, त्यामुळे या सगळ्या घेऊन आपण एक छान रस्सा भाजी बनवली तर ती सुंदर लागते. तर त्याच्यामुळं आपण हे सगळं घेतलं आहे आणि हे कापून निवडून छानपैकी घेतले. यात मी पावटा पण घेतला आहे आणि अर्धा किलो भाजी आहे ही. पहिल्यांदा आपण मसाला करून घेऊया. तर त्या मसाल्यासाठी आपण खोबरं घेतलं आहे, एक वाटी खोबरं, सुकं खोबरं हे. त्याच्यानंतर कांदा घेतला आहे एक मोठा, त्याच्यानंतर कोथिंबीर घेतली आहे, आलं घेतलं आहे, लसूण घेतलं आहे, हे जसं तुम्हाला हवं तसं घ्या. 2 तमालपत्र घेतलं आहे, त्यानंतर दालचिनी, लवंगा, काळी मिरी, 2-4 वेलच्या आणि थोडे जिरे घेतलेत. तर हे सगळं आपण तयार करायचे आणि थोडी खसखस पण घेतली आहे, त्यामुळे छान एक कन्सिस्टन्सी येते.
कढईत आपण 1 चमचा तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण एक खोबरं आहे ते छान भाजून घेणार आहोत. गुलाबी लाल रंगावर आपण भाजणार आहोत.
आता आपण थोडंसं तेल घेऊन परत कांदाही असाच परतून घेणार आहे, तो पण छान लाल करणार आहोत. आता आपला कांदा पण छान लाल बुंद झालेला आहे बघा, छान दिसतोय आता. यात आपण आलं घालूया, लसूण घालूया आणि छान परतून घेऊया. यामध्ये आपण आता तमालपत्र घालूया, 2 तमालपत्र आहेत ही. त्याच्यानंतर हे बाकीचे जे मसाले आहेत ते पण सगळे घालूया आणि याला परत छान परतून घेऊया थोडंसं, म्हणजे ते एकजीव होतील. हे छान परतून झाले की आपण बाजूला करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण खोबरं वगैरे जे भाजलेलं आहे, कोथिंबीर घातली मी त्याच्यामध्ये, तर हे सगळा जो मसाला पण परतला आहे तो सगळा घालूया आपण. तो थंड झालेला आहे, थंड करून घेतला आहे आणि सगळं घालूया आणि आपण ह्याची पेस्ट करून घेऊया, बारीक वाटून घेऊया मिक्सरला आपण. मिक्सरला छान बारीक वाटून झालेला आहे मसाला आपला. हा मसाला तुम्ही नॉनव्हेजलाही वापरू शकता आणि व्हेजलाही वापरू शकता, सेम टेस्ट लागते. गॅसवर भांडं गरम केले आहे आणि त्याच्यामध्ये 5-6 चमचे तेल घातले. तेल गरम झाले, आपण त्याच्यामध्ये मोहरी घालूया 1 चमचा. मोहरी तडतडली की आपण त्याच्यामध्ये एक 6-7 लसणाच्या पाकळ्या मी चिरून घेतल्यात, बारीक करून घेतल्यात, त्या घातल्यात आणि या छान आपण परतून घेऊया. आणि या रेसिपीला थोडंसं तेल घातलं तरी जास्त चालेल, थोडं 1-2 चमचे, छान तर्री येते वर. तर आपलं लसूण आता छान फ्राय होत आला आहे.
हा छान फ्राय झाला की ह्याच्यामध्ये आपण जे वाटण केलं आहे ना तो मसाला आपण ह्याच्यामध्ये घालूया. तुम्हाला जसा हवा, जितका हवा घट्ट पातळ करायचं त्याप्रमाणे तुम्ही मसाला, सगळा मसाला घातला तरी छानच चव लागेल. तर तो आपण मसाला घालूया ह्याच्यामध्ये. मसाला छान परतून घेऊया आपण. इथे आपला मसाला छान परतून झालेला आहे आणि त्याला तेलही सुटले बघा, कडेकडेने थोडंसं तेल बाहेर यायला लागले. तर मसाला छान परतला आहे ह्याच्यामध्ये. तर आपण ह्याच्यामध्ये छोटा चमचा हळद घालूया, त्याच्यानंतर लाल तिखट घालूया. लाल तिखट तुम्हाला हवं तसं घाला, तिखट किंवा कसं फिकं करायचं आहे कालवण त्याप्रमाणे. तर मी इथे बेडगी मिरची घातली आहे आणि कांदा लसूण मसाला मी घातला आहे, तो 3 ते 4 चमचे मी घातला आहे. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर अजून थोडा घाला. त्याच्यानंतर मी घातला आहे किचन किंग मसाला आणि हे सगळं आपण परतून घेऊया छान. हा मसाला परत फ्राय करूया. सुके मसाले मी नंतर घातलेत कारण मग ते जळून जातील तेलात म्हणून, आणि भाजीला रंगही छान येतो त्याच्यामुळं आपण हे छान परतलं आहे. आणि ह्याच्यामध्ये मी काय केलं, एक 2-4 चमचे तिळकूट घातले, थोडेसे मिक्सरला फिरवून घेतलं आणि ते घातलं. हे पण आपण ह्याच्यामध्ये छान परतून घेऊया. याने पण कन्सिस्टन्सी आणि चव खूप छान लागते. तर आता मसाला बघा आपला किती छान असा तेलकट छान फ्राय झाला एकदम. ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो घालूया. एक मोठा टोमॅटो घातलाय चिरून, तर तोही आपण छान परतून घेऊया ह्याच्यामध्ये. टोमॅटो जरा मऊ पडू देत छान. तर झाला आहे आपला टोमॅटो पण छान बारीक स्मॅश झाला आहे अगदी. तर आपण ह्याच्यामध्ये आता या भाज्या घालूया. धुवून घेतल्या त्या सगळ्या मिठाच्या पाण्यात, त्या सगळ्या भाज्या घालूया. आणि तुम्हाला आत्तापर्यंत ही रेसिपी आवडली असेल तर मला नक्की लाईक करा. आता हे छान परतून घेऊया आपण हे सुद्धा सगळ्या भाज्या त्याच्यामध्ये. छान परतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मीठ घालूया. चवीप्रमाणे मीठ घाला, तुम्हाला कसं लागतंय ते. भाज्या किती सुंदर दिसत आहेत बघा त्या मसाल्यामध्ये आणि चवीलाही खूप छान लागतात, म्हणजे नॉनव्हेजसारखं लागतं अगदी. तुम्हाला असं वाटेल आपण नॉनव्हेजच खातोय. तर हे छान मिक्स झाले बघा. आता इथे आपण ह्याच्यामध्ये आता पाणी घालूया. थोडं गरम केलेलं पाणी आहे, मी थंड नाही घातलं आहे, तर तुमच्या अंदाजाने घाला तुम्हाला किती हवं. हे मी शिजण्यापुरतं घातलं आहे पाणी याच्यामध्ये आणि छान मिक्स करून घेतले. आता आता बघा छान आलाय, वर तर्री आली आहे. आता आपण ह्याला की नाही एक 20 मिनटं तरी शिजून घेऊया सगळं. लवकर शिजतात या भाज्या. आता शिजून झालेल्या आहेत बघा, छान शिजल्यात भाज्या आता. आणि भाजीचा रंगही किती सुंदर आला आहे. आता आपण सर्व करूयाला घेऊया. ही भाजी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि मला कमेंट करून पण सांगा की कशी काय झाली आणि लागली ते. आणि अशी आपली भाजी तयार झाली आहे बघा, मिक्स भाजी. तिची तर्री बघा किती सुंदर आली आणि कलर खूपच सुंदर आला आहे. तर ही भाजी टेस्टला पण खूप छान लागते. तुम्ही नक्की नक्की एकदा करून बघा आणि तुम्हाला आवडली तर मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.